हां हा हो हो भाऊ, काही विषय नाही, आपल्या दादाचा बड्डे आहे. हा हो भाऊ, तुम्ही काहीच विचार टेन्शन नका घेऊ. क- अरे मी आहे ना भाऊ, काही विषय नाही भाऊ. सगळे कार्यकर्ते येणार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हो हो, सगळे सगळ्यांना सांगितलेलं आहे. हो हो, चालेल, ओके ओके भाऊ.
अरे काय चाललं दादा?
अरे का मुकेश, बरं मी काय म्हणतो, आपल्याला आज संध्याकाळी जायचं आहे, तयार राहा.
कुठं?
अरे विसरला का, दादांचा बड्डे, एक नंबर सोय झाली आहे, नुसता राडा.
तुमच्या दादांनी तर राडा घातलेलाच आहे, तुम्ही पण जा.
अ, तू पण चाल ना.
मी काय करणार तिकडे येऊन?
अरे सगळी व्यवस्था झालेली आहे, मटण बोकड्या आणि याची पण सोय, फुल धिंगाणा घालायचा, ऐश करायची.
हा, दहा रुपयाची आणि धिंगाणा घालायचा. मटण खाऊ खाऊ बघा कसे तुमचे ढेरे सुटलेत. खादाड हे रे सच्चे कार्यकर्ते. त्यापेक्षा आपल्या उन्मेष दादांनी आयोजित केलेल्या उमंग व्याख्यानमालेला चल.
उमंग व्याख्यानमाला तीच ना, तिथं मोठे मोठे वक्ते येतात आणि थोर महापुरुषांचे विचार सांगतात, माहिती आहे मला.
माहिती आहे ना, तर मग नुसतं माहिती असून उपयोग नाही. महापुरुष आणि त्यांचे तेजस्वी विचार आणि इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. त्यासाठी योग्य माणसाची संगत पाहिजे. लोकप्रतिनिधी तरुणाईला चांगली वाट दाखवणारा असावा, त्यांची वाट लावणारा नाही.
ठरलं तर मग ना द्वेष निवडा फक्त उन्मेष, निशाणी मशाल.
ना क्लेश, उन्मेष मशाल.